नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दुसऱ्याला सावली देण्यासाठी झाडाला सुद्धा स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. धैर्य धरणाऱ्याला नेहमी सुवार्ता ऐकण्यास मिळत असते. ध्येयाचा ध्यास लागला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. देहाचे सूप व्यवहाराच्या शेणाने सारवावं लागतं, तेव्हा नेहमी ध्येय बाळगूनच काम करत राहा. आपलं आयुष्य मिठासारखं असावं. कोणी आपली किंमत करो अथवा न करो, मात्र आपण ज्यांच्यासोबत आहोत त्यांच्या आयुष्यात आनंदरूपी चव आणावी. कारण दुःख तर कोणीही देऊ शकतं, पण दुसऱ्याला आनंद द्यायला स्वतः आतून बाहेरून पांढरं शुभ्र असावं लागतं आणि असंच तुम्ही राहा. आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा फायदा घ्यावा, पण कोणाच्या परिस्थितीचा किंवा विश्वासाचा नाही. आयुष्याच्या वाटेवर एका चुकीमुळे साथ सोडणारे भरपूर असतात, पण ती चूक समजावून सांगून आयुष्यभर साथ देणारे लाखात एकच असतात. जीवनात पुढं जायचं असेल तर कानाने बहिरे व्हा, कारण काही मोजकीच माणसं सोडली तर बाकीचे मनोबल दुबळे करणारे असतात. माणसाच्या आयुष्यात वय हे फक्त कागदावरच असतं. फक्त कर्तव्य आणि जबाबदाऱ्या माणूस आयुष्यभर फेडत असतो. समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. प्रसंग कोणताही असो, आपले शब्द सुंदर असले पाहिजेत, कारण लोक प्रसंग व विषय विसरतीलही, पण आपले शब्द कधीच विसरत नाहीत. आनंदाने जगा आणि जगू द्या. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. सौख्याचा कोणता क्षण हा चिरंजीव झालाय, फक्त आठवणीच्या राज्यात तो अमर आणि आठवणी कधी सुखद नसतातच. त्या दुःखाच्या असोत किंवा आनंदाच्या. दुःखात असतील तर त्यापायी वाया गेलेला भूतकाळ आठवतो आणि त्या आठवणी सुखाच्या असतील तर ते क्षण निसटले म्हणून त्रास होतो. खरा संसार हा एकाच दिवसाचा किंवा एका रात्रीचा असावा, बाकी पुनरावृत्ती असते. माणूस खरं तर सहज सुखी होऊ शकेल. सुखी होणं हे एवढं दुर्मिळ नाही. अहंकार सोडावा आणि जगातल्या चांगुलपणावर नितांत श्रद्धा ठेवावी. सुख दाराशी हात जोडून उभं राहील, पण तसं होत नाही. माणूस खळखळून मोकळी होत नाहीत, गप्प राहतात, सहन करतात. ही माणसं सहसा त्यांच्या जीवनातील काही गोष्टी गमावून बसतात, काही मिळवतात. काही मोहावर जेव्हा ही मंडळी मात करतात तेव्हा त्यांच्या त्या यशाला सत्कार्याचे हार नाहीत आणि पराभवाच्या दुःखाला सांत्वनाचा स्पर्शही नसतो. जी माणसं भावनाप्रधान असतात त्यांच्या स्वाभिमानाला जर जबरदस्त धक्का लागला तर दोन्हीपैकी एक काहीतरी होतं.
ती माणसं गप्प बसतात किंवा मनातल्या मनात कुटतात आणि निवृत्तीचा मार्ग पत्करून सगळं आयुष्य एखाद्या बाबळीच्या झाडासारखं शुष्क घालवतात. या उलट काही माणसं चिडून उठतात, सारासार विचार गुंडाळून ठेवतात आणि मग सगळ्यावर वार करत सुटतात. अशी माणसं एकेकाळी भावनाप्रधान होती हे सांगून खरं कुणालाही वाटत नाही, पण खरंच ही लोकं भावनाप्रधान असतात आणि ती आत्ता स्वतःला एवढं बदलवत असतात. निरनिराळ्या व्यक्ती निरनिराळ्या कारणांसाठी आवडतात आणि म्हणूनच प्रत्येकाशी जुळणारे संवादही वेगवेगळे असतात. ह्या सर्व धडपडीतून चालतो तो पूर्णत्वाचा वेध. ते स्थळ सापडलं की माणसं तिथंच स्थिरावत असतात. वेळ पुरत नसला की तो आपला सर्वात जवळचा मित्र असतो. मध्ये लुडबुड करत नाहीत. आपण त्याला वापरतो, पण तो स्वतःचं अस्तित्वही प्रकट करत नाही. पण वेळ जेव्हा उरतो तेव्हा त्याच्यासारखा वैरी नाही. तो तुम्हाला उद्ध्वस्त करतो. असे मोकळे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. ते क्षण मोकळे म्हणायचे, पण ते क्षण भकास असतात. तेव्हा आयुष्यातील काही क्षण डिलीट मारा. तुमचा जन्म नवा असतो आणि जन्माबरोबर तुम्ही घेऊन येता ते मन नवं. त्या मनाने काय पाहायचं, काय टिपायचं, किती हुरळून जायचं, किती जाळून जायचं, किती कशाला सामोरं जायचं आणि किती वेळा पळायचं, हे सगळं एकदाच कायमसाठी ठरलेलं असतं. आणि एकदा हे सगळं आयुष्याचं ठरलं की मग उरते ती निव्वळ अंमलबजावणी. तेव्हा आयुष्यामध्ये काही गोष्टीची अंमलबजावणी व्यवस्थित करा. आयुष्यात अपुऱ्या राहणाऱ्या स्वप्नांची संख्या किती असते हा आकडा प्रत्येकाचा वेगळा असेल. म्हणूनच की काय, प्राण घुटमळताना शेवटी घशातून जो आवाज येतो त्यालाही घरघर म्हणतात. जी माणसं स्वभावतःच भावनाप्रधान असतात त्यांचा स्वाभिमान दुखवला गेला की दोन्हीपैकी एक काहीतरी होतं. ती माणसं गप्प बसतात किंवा मनातल्या मनात कुटतात आणि निवृत्तीचा मार्ग पत्करून संबंध आयुष्य बाबळीच्या झाडासारखं शुष्क घालवतात. या उलट काही माणसं चिडून उठतात, मग ती सारासार विचार गुंडाळून ठेवतात आणि अशी माणसं पूर्वीसारखी भावनाप्रधान होती असं सगळ्यांना सांगावं लागतं. बदलत्या काळानुसार समस्यांचं स्वरूपही बदलणं स्वाभाविक आहे, पण कोरडी सहानुभूती मिळवणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे का? उलट माणूस झपाट्याने एकाकी पडत आहे. कुटुंबातला संवाद हरवतोय. बाहेरच्या दूरच्या माणसाकडून सहानुभूती मिळवण्याचं प्रमाण वाढत आहे. माणसा माणसातले हितसंबंध शाबूत ठेवण्याकरता फार काही करावं लागत नाही. आयुष्यावर मनसोक्त प्रेम असावं लागतं आणि जगण्याची संधी दिल्याबद्दलही नियतीपुढे नतमस्तक होणारा निरअहंकारी भाव लागतो. हे ज्याला साधलं त्याच्या जीवनाची फुलबाग होते.
मनातल्या प्रतिमेशी 100% जुळेल अशी व्यक्ती जीवनसाथी म्हणून मिळवणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणूनच 99% संसारातून नाईलाजानं जमवून घेणाऱ्या व्यक्ती दिसतात. एका अर्थानं एकमेकांच्या सहनशीलतेवरच संसार उभे असतात. माणसाने आपलं आयुष्य इतकं धावपळीचं, दगदगीचं आणि म्हणूनच अत्यंत वरवरचं का करून घेतलं आहे? आशा, निराशा, साफल्य, वैफल्य, सुख, दुःख, मिलन, विरह हे सगळेच भाव ही माणसं कातडीवरच्या तिळासारखी वागतात. कातडीवर तीळ असला काय आणि नसला काय, काय अडतं? ही माणसं अशीच असतात. ह्यांना साय हवी, दूध तापवण्याचा खटाटोप नको, सुगंध हवा पण रोपट्याची मशागत करण्याची खटपट नको, मुलं हवीत पण संगोपनाची यातायात नको, गती हवी प्रगती नको, प्रसिद्धी हवी सिद्धी नको. ही माणसं आयुष्य काढतात, जगत नाहीत. चार माणसात राहायचं म्हणजे काही काही गोष्टी कराव्या लागतात. ह्या बुरख्याखाली आपण स्वतःला आयुष्यभर विकून टाकतो. समाजाचा आधार वाटायच्या ऐवजी रीतरिवाज सांभाळायला लागणार हे लोडणं आहे असं वाटतं. वेळी अवेळी चहा करण्यापासून अनेक गोष्टी हा समाज आपल्याला करायला लावतो. खोटं आहे का सांगा? घरात मॉडर्न गोष्टी हव्या असतात, त्याही समाजासाठीच हव्या असतात. कोणाच्या वाट्याला कोणतं आयुष्य येईल, का येईल, तसं का, वेगळं का नाही, एका ठराविक प्रसंगी त्या व्यक्तीने तसेच निर्णय का घेतले, ह्या प्रश्नांना उत्तरं नाहीत. आधी घटना घडतात, प्रश्न नंतर तयार होतात. तेव्हा आपले प्रश्न आपणच सोडवायचा नक्की प्रयत्न करा, कारण प्रश्नांची उत्तरंही तुम्हालाच माहिती असतात. जगाचा कारभार दोनच शक्तीवर चालतो, माणूस काय किंवा पक्षी काय, सगळ्यांना तेच तत्व उपयोगी पडतं. तुमच्याजवळ एकतर दुसऱ्यावर जबरदस्त उपकार करता येतील अशी ताकद हवी, ती नसेल तर दुसरी शक्ती हवी, ती म्हणजे तितकाच जबरदस्त उपद्रव देता येईल अशी एखादी गोष्ट हवी. त्याशिवाय तुमची कामं होत नाहीत. ज्या गोष्टीत प्रेम करण्याची रिस्क नाही अशा गोष्टींवर प्रेम करणारी माणसं खूप असतात. खरं तर ते प्रेमच नाही, त्याला मालकी म्हणतात, कारण ते प्रेम सुरक्षित असतं. तिथं समर्पणाचा प्रश्न उद्भवत नाही, प्रतिसादाची पण त्या व्यक्तीकडून अपेक्षा नसते. आपल्या विचारांची, भावनांची तीव्रता आपल्यालाच माहीत असते. ते मग पुष्कळदा खरे असोत, भ्रामक असोत वा दिशाभूल करणारे असोत. काही काळ ते विचार, त्या भावना तुमच्यावर हुकमत गाजवून जातात, हेच खरं आहे. म्हणूनच त्याच्यातली उत्कटता ज्याची त्यालाच जाणवते, इतरांना नाही. माणूस तशा अर्थानं हा एकटाच असतो. फुलांच्या किंवा वेगाच्या सहवासात एकटेपण बुडणाऱ्या माणसाचं मन अत्यंत संवेदनक्षम असणं अपरिहार्य आहे.
संवेदनाक्षम मन लाभणं हा एक शापही आहे आणि वरदानही. शाप भोगायचे असतात तर वर उपभोगायचे असतात. पण तरीही एक लक्षात ठेवा, हळवं मन लाभलेला माणूस माणूस म्हणून जन्माला येतो आणि मरतानाही तो माणूस म्हणून मरतो. मन नावाची वस्तू जिथं जन्मालाच येत नाही तिथं माणसं नावाचं शब्द आकारच घेत नाही. स्वतःचा चेहरा ओळखण्यासाठी आरशाची मदत घ्यावी लागते. आरशा इतका विश्वासू ट्रस्टी जगात दुसरा कोणी नाही. आपणही आरसा व्हायचं, त्यात मनाचं प्रतिबिंब पाहायचं. आपण आपल्या मनाची ट्रस्टी व्हायचं, अफरातफर करायची नाही. मग खरं मन प्रकट होतं. बायको, मुलगा, आई, बाप सगळी नाती स्पष्ट होतात. कुणी किती जागा अडवली आहे तेही पाहायचं. नेहमी दिसणारं आकाश एखाद्या दिवशी भव्य वाटतं. पाण्याला पण कधी कधी निराळी चव येते. नेहमीच्या स्पर्शात निराळी स्निग्धता वाटते. आपल्या मनाची भावनाच काही काही वेळा वातावरणात मिसळते, एकरूप होते आणि मग आकाश भव्य वाटतं. पाण्याची चव बदलते, स्पर्शात स्निग्धता येते. ती भव्यता, ती चव, ती स्निग्धता आपल्याच मनाची असते. सगळं विश्व आपलं वाटतं, कारण आपलं मन त्यात सूक्ष्मपणे वावरत असतं. एका माणसाच्या समस्येवर दुसऱ्या माणसाजवळ उत्तरच नसतं, कारण सल्ला देणारा त्या समस्येपर्यंत पोहोचू शकत नाही. तो स्वतःच्याच वैचारिक पातळीप्रमाणे त्या समस्येकडे पाहतो. समस्येतून जाणाऱ्या माणसाच्या भूमिकेत तो जाऊ शकत नाही. समस्या सांगणारा माणूस अनुकूल उत्तरासाठीच अनेकांना भेटत राहतो आणि त्याला आवडणारा विचार मिळाला की तो त्या माणसाला ग्रेट मानून खुश होतो. हे सगळं पाहिलं की वाटतं कोण कोणाला खऱ्या अर्थानं जाणून घेत असेल. स्वतःच्याच विचारांपाशी थांबलेलो आहे आणि आत्ता माझा पुढचा प्रवास समोरचा माणूस जसा आहे तशाच तसा स्वीकारायच्या मार्गावर आहे. तेव्हा काही गोष्टी जीवनामध्ये स्वीकारत राहा, काही गोष्टी सोडून द्या, काही लोकांचं बोलणं मनावर घ्या, काहींचं सोडून द्या. जीवन खूप सुंदर आहे, आनंदाने जगण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.